मी होतो सूर्यपुत्र, मी होतो ज्येष्ठ कुंतीपुत्र पांडव, मी होतो या धरेवरचा सर्वश्रेष्ठ दानशूर. मग तरीही सततची उपेक्षा माझ्याच वाट्याला का?
राधेया, मानवाच्या देहात येऊन तुझ्यासारखे साऱ्या प्रश्नांचे भोग मी भोगतो आहेच ना. यातून कुणाचीही सुटका नाही रे. अरे वेड्या, तुझ्यासारखे कर्मयात्री या धरेवरच्या माणसांचे दीपस्तंभ. तुमचं जीवन हे केवळ जळण्यासाठीच. या प्रकाशात आम्हाला आमच्या वाटा सापडतात. हा जीवनाचा खेद सोड, सारं कटुत्व जाऊ दे लयाला. कर्णा, उदार मनानं क्षमा कर सर्वांना. मलाही खूप अन्यायानं वागलो रे तुझ्याशी. तूच होतास या जगातला सर्वश्रेष्ठ महारथी.